नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज शिवरात्र, शिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण शिवरात्रीनिमित्त साबुदाणा खिचडी, शेंगदाणा लाडू, चिप्स आणि दही हे मस्त असं पोटभरीचं ताट बनवलेलं आहे. तर मी आता फक्त साबुदाणा म्हणजे साबुदाणा मोकळा कसा बनवायचा किंवा खूप चिकट होतो साबुदाणा, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला तर सुरू करूया. तर आता मी इथे फर्स्ट याच्यासाठी शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेऊयात. आता इथे छान असे खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरच शेंगदाणे भाजावे, जेणेकरून ते जळणार नाहीत आणि एकाच साईडने डागणार नाहीत किंवा काळे होणार नाहीत. आता पाहू शकता तुम्ही, थोडं थोडा कलर आलेला आहे शेंगदाण्याला. असे मधून मधून हलवत छान असे शेंगदाणे मी भाजून घेते आहे. आता इथे शेंगदाणे जवळजवळ भाजून आपले रेडी आहेत. तर आता आपल्याला याचा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता छोट्या मिक्सरच्या जारमध्ये शेंगदाणे ट्रान्सफर करते आहे. आता इथे याचा आपण मस्त असं बारीक कूट करून, जास्त बारीकही करायचा नाही आहे, थोडंसं दाणेदार पाहिजे, तेव्हा साबुदाण्यामध्ये खूप छान लागतं ते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी मिरचीचा ठेचा करून घेते आहे. फक्त मिरच्या घालायच्या आणि फिरवून घ्यायच्या मिक्सरला. तर आता हे छान सर इथे कढईमध्ये साजूक तूप घालायचं आहे.
ठेचा बनवून झाल्यानंतर
मी ते 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून घेते आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल किंवा तुम्ही जे उपवासाला तेल वापरता तेही वापरू शकता. तर आता इथे तुपामध्ये इथे आपला उकडलेला जो बटाटा असतो त्याच्या फोडी अशा पद्धतीने करून त्या मी त्या उकडलेल्या असल्या तरी पण मी तेलामध्ये त्या तुपामध्ये परतून घेणार आहे. त्यामध्येच 2 चमचे मिरचीचा ठेचा घालून घेतला आहे, आपण जो बनवून घेतलेला होता. मीठ घातलं. आता हे छान असं 2 मिनिटभर कमी गॅसवरती परतू द्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा बटाटे फक्त डायरेक्टली बटाटे घालतो साबुदाण्यामध्ये त्याची टेस्ट लागत नाही, पण असे जर तुम्ही बटाटे आणि ठेचा मीठ मिक्स करून जर केलं तर बटाटाही खूप छान लागतो. तर हे छान असं 2 मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये आता आपण इथे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहोत. तुम्हाला शेंगदाण्याचं कूट कमी किंवा जास्त तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं घाला, पण मी इथे थोडं जास्त घालते जेणेकरून आपली साबुदाण्याची जी खिचडी आहे ती छान अशी मोकळी होते. आता हे मी कमी गॅसवरती 5 मिनिटभर अशा पद्धतीने परतून घेतलं आहे. शेंगदाण्याचं कुठेही टाकलेल्या तुपामध्ये मस्त असं परतून घ्यायचं 5 मिनिटभर. हे सगळी क्रिया मी एकदम कमी फ्लेमवरती करते गॅस, जेणेकरून काहीच जळणार नाही. आता हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनिटभर परतू दिलं आणि आता याच्यात भिजलेला साबुदाणा घालून घेतला. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता.
आता हे छान असं साबुदाण्यात जास्त पाणी घालायचं नाही आणि मग तो चिकट होऊन जातो आणि मग साबुदाणा जेव्हा आपण करतो तेव्हाही तो चिकटच बनतो. तर आता छान असं हे परतून घेतलं, मिक्स केलं आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे परतून घेणार आहोत. पुन्हा एकदा वरून 1 चमचा साजूक तूप घातलं, पुन्हा एकदा मिक्स केलं आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं मस्त कमी फ्लेमवरती परतून घ्यायचं. वाफेवर खूप छान होतो साबुदाणा, मस्त असं सगळीकडून परतला जातो. तर आता इथे झाकण ठेवते मी आणि छान असे 5 ते 6 मिनिट वाफ काढून घेतली. पुन्हा एकदा याला आपण छान असं मिक्स करून घेऊया. आता इथे आपला अजून थोडंसं मला वाटतंय अजून थोडंसं परतवायला पाहिजे. मी पुन्हा एकदा मिक्स केलं आणि पुन्हा एकदा 5 ते 6 मिनिट झाकण ठेवून परतून घेतलं. आता इथे आपली मस्त साबुदाणा खिचडी मोकळी, एकदम मोकळी मोकळी तयार आहे. पाहू शकता तुम्ही, अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर मी पुन्हा एकदा 5 मिनिटभर याला परतून घेणार आहे अजूनही. आता हे छान असे परतून आता दोनदा परतून घेतलं, मस्त असा साबुदाणा तयार आहे. आता मी याला सर्व करते. तुम्ही कशासोबतही सर्व करा. मी दही, शेंगदाण्याचा लाडू, चिप्स आणि शेंगदाण्याची चक्की. मस्त साबुदाणा खा आणि स्वस्थ राहा. आणि पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.